श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या शनिवारी 12 एप्रिल रोजी आहे हनुमान जन्मोत्सव. योगायोगानेच हनुमान जन्मोत्सवाच्या वेळेस यावर्षी शनिवार हा आलेला आहे. आपल्यापैकी बऱ्याच व्यक्ती या शनिवारी हनुमंताच्या मंदिरामध्ये न चुकता जात असतील. शनिवार आणि मंगळवार हे दोन्ही दिवस बजरंगबलीची विशेष पूजा करण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जातात आणि योगायोगानेच हनुमान जन्मोत्सवाच्या वेळेस यावर्षी शनिवार हा आलेला आहे आणि म्हणूनच बजरंगबलीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी आपल्याला काही महत्त्वपूर्ण सेवा आणि उपाय करायचे आहेत की जेणेकरून बजरंगबलीचा कृपाशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या आयुष्यातील सर्व समस्या, संकट, अडचणी दूर होतील. तर हा हनुमान जन्मोत्सव आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसा साजरा करायचा आहे, कोणत्या सेवा बजरंगबलीच्या या दिवशी आपल्याला करायच्या आहेत आणि बजरंगबलींचा आवडता नैवेद्य कोणता आहे, कोणता नैवेद्य आपल्याला या दिवशी बजरंगबलींना अर्पण करायचा आहे, याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजेच तुम्हाला संपूर्ण योग्य ती माहिती मिळेल की हनुमान जन्मोत्सवाच्या या दिवशी तुम्हाला हनुमानाची कोणती सेवा करायची आहे आणि कोणता नैवेद्य तुम्हाला हनुमानांना या दिवशी जरूर अर्पण करायचा आहे. या दिवशी हनुमानाला हा नैवेद्य अर्पण करणं अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. या नैवेद्याला या दिवशी खूपच महत्त्व आहे आणि हा नैवेद्य अर्पण केल्याशिवाय हनुमानांची आपण केलेली कुठली सेवाही पूर्ण होत नाही आणि म्हणूनच असा हा महत्त्वपूर्ण नैवेद्य आपल्याला उद्या हनुमानाला अर्पण करायचाच आहे. तर कोणता आहे तो महत्त्वपूर्ण नैवेद्य आणि कोणती प्रभावी सेवा या दिवशी आपल्याला करायची आहे याबद्दलच संपूर्ण माहिती आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. रामभक्त हनुमान हे बल, बुद्धी, शक्ती, युक्ती आणि भक्ती यांचे प्रतीक आहे. भगवान शिवशंकरांच्या 11 महारुद्रांची एकवटलेली शक्ती म्हणजे हनुमान. रामभक्त हनुमानांना भगवान शिवांचाच 11वा अवतार मानलं जातं. वर्षातून असा हा एकच दिवस असतो की ज्या दिवशी हनुमंताची विशेष साधना केल्याने बजरंगबलीच्या कृपेने आपल्या सर्व समस्या दूर होतात. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी विधीनुसार महाबली हनुमानाची पूजा केल्याने आपले सर्व अडथळे हे दूर होतात आणि आपल्याला इच्छित फळ प्राप्त होतं. आपल्या सर्व इच्छा मनोकामना बजरंगबलीच्या कृपेने पूर्ण होतात आणि म्हणूनच उद्या हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी आपल्याला हनुमानांची ही प्रभावी सेवा नक्की करायचीच आहे. दरवर्षी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जन्मोत्सव हा साजरा केला जातो. तर उद्या चैत्र पौर्णिमा सुद्धा आहे आणि शनिवार सुद्धा आहे आणि सोबतच हनुमान जन्मोत्सव सुद्धा याच दिवशी आपल्याला साजरा करायचा आहे. तर हा अत्यंत शुभ संयोग जुळून आलेला आहे. त्यामुळे उद्याची ही संधी आपल्याला चुकूनही सोडायची नाहीये. या अगदी महत्त्वपूर्ण आणि प्रभावी सेवा आपल्याला उद्या करायच्याच आहेत. या दिवशी जर आपण प्रभू श्रीरामांसह हनुमानांची विशेष पूजा केली तर त्या दोघांचाही कृपाशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. बजरंगबली हे प्रभू श्रीरामांचे अत्यंत प्रिय भक्त आहेत.
त्यामुळे आपल्याला हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी हनुमानांच्या पूजेसोबत, त्यांच्या सेवेसोबत प्रभू श्रीरामांची सुद्धा सेवा करायची आहे. कारण रामभक्त हनुमान हे आपल्यावर तेव्हाच प्रसन्न होतील जेव्हा आपण त्यांच्या पूजेसोबत प्रभू श्रीरामांची सुद्धा पूजा करू. आणि म्हणूनच उद्या आपल्याला हनुमानांच्या सेवेसोबत प्रभू श्रीरामांची सुद्धा सेवा पूजा करायची आहे आणि तसंच माता सीतेची सुद्धा आपल्याला पूजा या दिवशी करायची आहे. हनुमानांची पूजा केल्याने आणि त्यांची सेवा केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होत असतात. कधी कधी आपण खूप मेहनत घेऊन सुद्धा, खूप कष्ट करून सुद्धा आपल्याला हवं तसं यश मिळत नाही, हवी तशी प्रगती आपली होत नाही. मग अशा वेळेस आपण खचून जात असतो. आपण सांसारिक मनुष्य आहोत आणि सांसारिक आयुष्य जगत असताना आपल्याला अनेक अडचणी, संकट, समस्या येत असतात. जर तुमच्या आयुष्यात कुठलीच गोष्ट ही तुमच्या मनासारखी होत नसेल, तुम्हाला जर सतत आर्थिक अडचणी येत असतील, नोकरीमध्ये म्हणा किंवा व्यवसायामध्ये म्हणा, हवी तशी प्रगती तुमची होत नसेल, तुमच्या घराची प्रगती खुंटली असेल किंवा खूप कष्ट आणि मेहनत घेऊन सुद्धा तुम्हाला यश मिळत नसेल, हवा तसा मोबदला सुद्धा तुम्हाला मिळत नसेल, सांसारिक आयुष्य जगत असताना काही ना काही अडचणी या तुम्हाला जर नेहमी सतत येतच असतील, तर मग तुम्ही मी या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी बजरंगबलीची ही अत्यंत प्रभावी सेवा करा. यामुळे तुमच्या सांसारिक जीवनामध्ये कितीही कठीण अडचणी असतील, कितीही कठीणातली कठीण समस्या असेल, त्या अडचणी, त्या समस्या तुमच्या यामुळे नक्की दूर होतील. रामभक्त हनुमान हे चिरंजीवी आहेत. त्यांना अमरत्वाचं वरदान हे प्रभू श्रीरामांनी दिलेलं आहे. त्यामुळे अजूनही आपल्या या पृथ्वीतलावर कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये रामभक्त हनुमान हे येत असतात आणि आपल्या भक्तांची संकटही दूर करत असतात. आणि म्हणून उद्या हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी आपल्याला हनुमानांची ही प्रभावी सेवा नक्की करायचीच आहे. आपण केलेल्या या सेवेमुळे बजरंगबली हनुमान हे आपले या कलियुगामध्ये अगदी वेळोवेळी संरक्षण करतील आणि आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेरसुद्धा काढतील. या दिवशी हनुमानांची विशेष सेवा केल्यामुळे आपले जे काही मानसिक, शारीरिक, आर्थिक जे काही त्रास आहेत तर ते सर्व त्रास त्यांच्या कृपेने दूर होत असतात आणि आपल्या मनातील कठीणातली कठीण इच्छासुद्धा त्यांच्या कृपेने पूर्ण होत असते. तर या दिवशी आपल्याला हनुमानांची पूजा कशी करायची आहे, तर आपल्या देवघरामध्ये आपण हनुमानांची कोणतीही मूर्ती किंवा कोणताही फोटो हा ठेवत नसतो, कारण रामभक्त हनुमान हे ब्रह्मचारी आहेत आणि म्हणून आपण त्यांची मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरामध्ये पूजत नाही. आणि म्हणूनच उद्या आपल्या घराजवळ जिथे कुठे हनुमान मंदिर आहे तर त्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे, किंवा जर हनुमान मंदिर नसेल तर प्रभू श्रीरामांचं मंदिर असेल तर त्या प्रभू श्रीरामांच्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. हनुमानांच्या किंवा रामांच्या मंदिरामध्ये जाताना तुम्ही केशरी किंवा लाल रंगाचे कपडे परिधान करून जा.
किंवा या रंगाचे कपडे जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही इतर कुठल्याही रंगाचे कपडे परिधान करून जाऊ शकतात, पण काळ्या रंगाचे कपडे चुकूनही परिधान करून जाऊ नका. आणि जाताना आपल्यासोबत 11 रुईची पानांची माळही घेऊन जायची आहे आणि एक चमेलीच्या तेलाचा दिवासुद्धा आपल्याला तिथे प्रभू मारुतीरायांसमोर प्रज्वलित करायचा आहे आणि ती रुईच्या पानांची माळ सुद्धा आपल्याला त्यांना अर्पण करायची आहे. आणि त्याचप्रमाणे एक नारळसुद्धा जर तुम्हाला घेऊन जाता आलं तर ते नारळसुद्धा तुम्ही नक्की घेऊन जा आणि बजरंगबलीला नक्की अर्पण करा. आपली समस्या दूर होण्यासाठी, आपली इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी नारळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलवर आहे. नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय हा आपल्याला उद्या हनुमान जयंतीच्या दिवशी कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण डिटेल माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. आणि त्याचप्रमाणे उद्या हनुमानांना आपल्याला तुळशीची पाने ही अर्पण करायची आहेत आणि तसंच बुंदीचे लाडूसुद्धा आपल्याला अर्पण करायचे आहेत आणि तसंच केशरी रंगाचा शेंदूर हा सुद्धा आपल्याला त्यांना अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर तिथे मंदिरामध्ये बसूनच आपल्याला मारुतीरायांची सेवा करायची आहे. तर सेवा करताना आपल्याला कोणते स्तोत्र म्हणायचे आहे तर 11 वेळास आपल्याला मारुती स्तोत्र हे पठण करायचे आहे. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही 11 वेळा मारुती स्तोत्र हे नक्की पठण करा आणि जर वेळ नसेलच तर तुम्ही एक वेळा मारुती स्तोत्र हे नक्की पठण करा. त्याचप्रमाणे त्यानंतर एक वेळा पंचमुखी हनुमान स्तोत्र हे पठण करायचं आहे आणि एक वेळा वडवानल स्तोत्र हे पठण करायचं आहे आणि एक वेळा रामरक्षाही वाचायची आहे. तर या पद्धतीने ही सगळी सेवा आपल्याला तिथे मंदिरामध्ये बसूनच करायची आहे. ही सगळी स्तोत्र तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जातील, तिथे बघून तुम्ही ती म्हणू शकता किंवा मग तुम्ही यूट्यूबला सर्च करून तिथे लावून त्याप्रमाणे जरी म्हटले तरीसुद्धा चालतील. तर ही सगळी स्तोत्र तुम्हाला तिथे मंदिरामध्ये जाऊन म्हणायची आहे. आणि जर तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन बजरंगबलीचं दर्शन घ्यायला जमलंच नाही तर तुम्ही ही सगळी स्तोत्र तुमच्या घरामध्ये म्हटली तरीसुद्धा चालतील. तुमच्या घरामध्ये देवघरासमोर बसूनच जरी तुम्ही या स्तोत्रांचं पठण केलं तरीसुद्धा चालेल. हे स्तोत्र तुमच्या घरामध्ये म्हटल्या गेल्यामुळे तुमच्या घरातली सगळी निगेटिव्ह एनर्जीही बाहेर निघून जाईल आणि तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जीही निर्माण होईल. तुमच्या घरामध्ये असलेला सगळा वास्तुदोष हा दूर होईल. त्यामुळे तुमच्या घरामध्ये हे स्तोत्र तुम्ही नक्की थोड्या मोठ्या आवाजामध्ये पठण करा. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला उद्या हनुमानांना अत्यंत आवडता आणि प्रिय असा गुळ फुटाण्याचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. हाच तो अत्यंत महत्त्वपूर्ण असा नैवेद्य आहे जो उद्या आपल्याला बजरंगबलीला नक्की अर्पण करायचा आहे. तर याप्रमाणे तुम्हाला उद्या बजरंगबलीला एक गुळाचा खडा आणि थोडेसे फुटाणे हे घ्यायचे आहे आणि त्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यासोबतच तुम्ही बेसनाचे किंवा बुंदीचे लाडूसुद्धा नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. तर याप्रमाणे उद्या हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी आपल्याला प्रभू हनुमानांची ही सगळी स्तोत्र पठण करून सेवा करायची आहे आणि हा नैवेद्य त्यांना अर्पण करायचा आहे. सांसारिक जीवनामध्ये आपली प्रगती व्हावी यासाठी बजरंगबलीची विशेष कृपादृष्टी ही आपल्यावर राहावी यासाठी उद्या ही सगळी सेवा आपल्याला करायचीच आहे. अगदी साधी सोपी अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला अत्यंत कळकळीची विनंती करते की तुम्ही प्रत्येकाने ही सेवा उद्या नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया.
चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.